दोन सप्टेंबरच्या जी आरचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध.
आता बीडी प्यायला सुरुवात करावं लागेल आम्हाला. एकच पर्व, ओबीसी सर्व, एकच पर्व, ओबीसी.
शासनाला आम्ही सांगून आलेलो आहोत की बाबांनो, आमच्यावर होणारा अन्याय आम्ही सहन करणार नाही.
कायम राहतो. हिंदुत्ववादी विचाराचा समाज आहे हा, ह्या समाज सहिष्णू आहे, कुठलाही आंदोलनात्मक काम करत नाही, कुठलाही उप-, उपद्रव मूल्य समाजाकडे नाही. असं असताना सुद्धा एका मोठ्या समाजाचं आपण झुंडशाहीचा झुंडशाहीला बळी पडून आमच्या या गरीब समाजावर अन्याय करणार का, हा प्रश्न आहे. आणि आज अख्खा Maharashtra तला ओबीसी समाज हा भयभीत झाला आहे. म्हणूनच आजच्या या दिवशी विदर्भातील सगळ्यात पहिलं एक दिवशी धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही करतो आहोत. या
त्याबद्दल पाहून राहिलो, कारण एवढ्या सगळ्या एवढ्या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये जर सोबत उभा कोणी असेल तर ते भुजबळ साहेब आहेत. तेव्हा आपण त्या माणसाच्या नेतृत्वाखाली आज उद्या त्यांनी जो आदेश दिला असेल किंवा जे आदेश ते आपल्याला देतील त्या आदेशाप्रमाणे आपल्याला आपल्याला पुढची कारवाई करावी लागेल.
अन्यायकारक असा जी आर आहे.
जी आर आहे ते जी आरची होळी आम्ही
दोन सप्टेंबरचा जो अन्यायकारक जी आर आहे त्या जी आरची आम्ही सर्व ओबीसी समाज घटक आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब जे ओबीसीचे हृदय सम्राट आहे त्यांच्या आदेशानुसार या जी आरची आम्ही होळी करत आहोत. आधी या तीनशे सत्तर जाती असताना त्याच्यामध्ये अजून बलाढ्य जातींना जर घुसवलं तर कुठलाही अन्याय आम्ही सहन करणार नाही, त्याकरता हा जी आर आम्ही जाळत आहोत.